पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीनं भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या विरोधात आंदोलन. मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी नितेश राणेंसह इतरही द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीला घेऊन आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महिला म्हणून आपण राज्य सरकारकडून काय मागणी करत आहात, जे नितेश राणे यांनी जे मुस्लिम बांधवावरती जे वक्तव्य केले त्या संदर्भात?
खरं तर नितेश राणे यांनी जे आत्ता वक्तव्य केले हे आत्ता अतिशय निंदनीय असं वक्तव्य त्यांच्याकडून घडलेलं आहे. तेव्हा जेव्हा लोकांनी निवडून दिलेल्या लोकशाहीमधून आपण निवडून आलेलो आहोत, याच लोकशाहीमध्ये असं दिलेलं आहे की सर्व धर्म समभाव. वसंत बापटांची एक कविता आहे, आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई, जमीन वेगळी नाही आमची, धर्म वेगळा नाही. म्हणजे इथं महाराष्ट्राच्या मातीत जात धर्म पंथ हा वेगळा नाही आहे, निसर्गाने तो मान्य केलेला नाही आहे. सर्वांना निसर्गाने देताना समान अवयव दिलेले आहेत, त्यांचं रक्त लाल आहे, डोळे, नाक, कान, घसा, अगदी शरीराचे सगळे अवयव त्यांनी एकसारखे दिलेत. मग इथं जाती जाती धर्मामध्ये तेढ पाडणारा हा टिचभर येतो कुठून? हा अशी वक्तव्य करून पब्लिसिटी करण्याचे स्टंट आता जुने झालेत म्हणा, कारण आता जेव्हा अत्याचाराच्या महिलांवर अत्याचाराच्या घटना घडतात त्यावेळेस त्यावेळेस हा जातो कुठं, त्यावेळेस याला बोलता येत नाही. तेव्हा महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी यांची नाही का? या सरकारची जबाबदारी नाही आहे का? जेव्हा महाराजांचा पुतळा पडला जातो त्यांच्याच त्यांच्या जे कार्यक्षेत्र आहे याच्यामध्ये महाराजांचा पुतळा पडला जातो, त्याच्यावर यांची कोणती वक्तव्य येत नाही. आणि आता मात्र मुस्लिम लोकांना त्यांच्या मशिदीत जाऊन मारो अशी बेताल वक्तव्य करून पब्लिसिटी मिळवतात, पण अशी पब्लिसिटी त्यांना मिळणार नाही. या उलट जाती जातीमध्ये जो असंतोष निर्माण करतोय हा माणूस किंवा हा टिचभर टिल्ल्या म्हणतात याला, की हा असंतोष महाराष्ट्राच्या महिला असतील त्या आम्ही मोडून काढू आणि चपलांनी मारून त्याला त्याच्या खुर्ची खाली करायला लावू, एवढं मात्र नक्की. आज लाडकी बहीण योजना काढली आहे, पंधराशे रुपये देतात ते महिलांना, पण लाडकी बहीण मात्र सुरक्षित नाहीये. ज्या मुलींवर बलात्कार होतात ते, महिलांवर बलात्कार होतात ते, त्यांच्यावरती कुठलेही ॲक्शन मोडवर सरकार येत नाहीये. आज खासदार असतील, आमदार असतील, हे मात्र याच्या विरुद्ध काहीच बोलत नाहीयेत. मग अशा वेळेस आम्ही सुरक्षा, महाराष्ट्राची सुरक्षितता म्हणून आज यांना का निवडून द्यायचं?
आज तुम्ही मेणबत्त्या पेटवताना आम्ही पेटवून आम्ही एक शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त करतोय, पण मला खरंच असं वाटतं की मेणबत्त्या पेटवून या सरकारकडे जाब मागण्याची आता वेळ नाही, आता यांना पेटवण्याची वेळ मात्र आलेली आहे. त्याच्यामुळे सरकारने हे भानावर येऊ द्या की आता महाराष्ट्राची जनता जागी झालेली आहे.
समोर ये, त्याला तुला मीच एकटी काफी आहे. आमच्या मस्जिदमध्ये जाऊन काय बायांना मारतो आणि कुणाला मारतो तू? तुला मी एकटी काफी आहे, तुला बांगड्या घालून मारन रोडवर. तू ये समोर माझ्या, मग तुला दाखवते आमची काय काय आहे आणि काय. आम्ही सगळे जात धर्म सगळे सम समजून चालतो, पण तू समोर आल्यावर तुला मी मग दाखवते तुला काय करायचं ते. कोंबडी चोर नेपाळी सुधर जा, नाही तर घर बैठ जा.
जातीभेद करणारी जी लोकं आहेत ती कधीच म्हणजे अ, वर्चस्व गाजवू शकत नाही. आज नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अगदीच घृणास्पद आणि लांछनास्पद आहे आणि त्याचा मी या एस पी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध व्यक्त करते. कारण नितेश राणे इतक्या खालच्या दर्जाचे आहेत की वाटेल तसं ते बोलत असतात, म्हणून त्यांना अ, कोंबडी चोर वगैरे सगळी दूषणं जी लावलेली आहेत ती अगदी सार्थक आहेत असं मला वाटतं. जय हिंद, जय.
राणे कुटुंबियांनी अ, सत्तेचा मात आल्यासारखं वागू नये. राणेंनी आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अ, जे अव अवमानित घडलं त्यांच्याच राज्यात झालेलं आहे, त्याचा विषयावर न बोलता जे महाराष्ट्रात अ, महिलांवर अत्याचार झाले आहेत, बा बाल लैंगिक अत्याचार झालेले आहेत, त्याच्यावर न बोलता या राजकारणा राजकारणात येऊन तुम्ही कशासाठी कशासाठी बोलताय? अल्पसंख्याक हे आमचे बांधव आहेत. आम्ही शेजारी पाजारी आमच्या बा बांधवांना तुम्ही जर दुखवत असाल तर ही महाराष्ट्रांची बहीण म्हणजे मी त्या मी त्या एक निषेध करते या त्यांचा वक्तव्याचा. आणि पोलीस बांधवांना तुम्ही त्यावेळेस का ना धमकवलं की महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांच्या केसेस घ्या, या केसेसवर तुम्ही बोलताय, लाज वाटली पाहिजे. तुम्ही भुंकणारे कुत्रे आहेत, तुम्ही कधीच चावणार नाही. तुम्ही तुमच्या लायकी दाखवण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या महिला पेटून उठलेल्या आहेत. अल्पसंख्याकांना तुम्ही जर त्रास देत असलात तर महाराष्ट्राची एकही महिला तुम्हाला सोडणार नाही. गृहमंत्री तुम्ही कुठल्याही लायकीचे गृहमंत्री नाही आहेत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुमच्या पक्षातला एक आमदार असं वक्तव्य करतो, तुम्हालाही त्यांची साथ मिळ मिळत असते. तुमच्या अल्पसंख्यांचे जे कोणी ने नेते असतील त्यांना तुम्ही जरा असं त्यांच्या समाजाबद्दल बोलतायत, त्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना पण जागा दाखवलेली पाहिजे. आमच्या बांधवांना दुखवू नका, आम्ही एकत्र आहोत, आम्ही कधी त्यांच्याबद्दल अवमानित.
इथे सांगू इच्छिते की स्वतःच्या वैयक्तिक मस्तीसाठी राणे आणि त्यांचे कुटुंब वाटेल ती विधानं करत आहेत. राणे हे हिंदुत्वाचे कैवारी नसून ते गुंड प्रवृत्तीचे राजकारणी आहेत आणि अशा राजकारण्यांवरती आम्ही महिला अजिबात विश्वास ठेवणार नाही.
महिलांवरती वाढते अत्याचार आणि अन्याय याच्या विरोधात बोलायचं सोडून हे सतत आलतू फालतू विधानं करून महाराष्ट्रात पर्यायी जाती जातीत आणि धर्मामध्ये भेद आणि जातीय आंदो दंगली घडवण्याचं वक्तव्य करतात, हे अतिशय निषेधार्ह आहे. महिला म्हणून मी याचा निषेध करते आणि यांच्यावर कारवाई व्हावी, यांना अटक व्हावी अशी अपेक्षा करते आणि गृ-, निष्क्रिय गृहमंत्र्यांनी जमत नसेल तर राजीनामा द्यावा.
खरं तर त्यांनी सागर बंगल्यावर आमचा बाप बसला आहे असं सांगून एक प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेबांचा नावाचा वापर करून पोलिसांना धमकवायचा आणि महाराष्ट्रातील जनतेला धमकवायचा आणि सत्तेचा कसा माज असतो हे दाखवायचं काम केलं आहे. मला देवेंद्र फडणवीस साहेबांना आज मी त्यांना विनंती करतो की हा नितेश राणे याचा आमदारकीचा राजीनामा घेऊन याला देशद्रोहाच्या गुन्ह्यात अडकवलं पाहिजे. खरं तर गृह मंत्रालयाने जर वेळीच याचा बंदोबस्त केला असता तर यांनी संविधानाची आणि कायद्याची पायमल्ली यापूर्वी कधी करायची हिंमत झाली नसती. खरं तर तुम्ही बघितलं असेल तर शिवछत्रपतींचा शिव फुले शाहू आंबेडकर विचारधाराचा हा पुरोगामी महाराष्ट्र याचा युपी बिहार करण्याचा कट नितेश राणे आणि भाजपच्या लोकांकडून वारंवार करताना दिसत आहे. भाजपचे प्रत्येक सगळेच नेते म्हणजे तुम्ही राम कदम असतील तर ते पोळी पळवण्याची भाषा करतात, तुम्ही तो सुधाकर परिचारक असतील त्यांचे आमदार सोलापूरचे ते म्हणले होते की सैनिक सीमेवर ड्युटी करतात आणि यांच्या महिलांना इथे दिवस जातात, अशा घाणेरड्या प्रकारची त्यांचे राज्यपाल येऊन म्हणतात की सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा फुले असतील यांचं लग्न सातव्या आठव्या वर्षी झालं, मग तेव्हा ते काय करत असेल? तुम्हाला एवढ्या पंचायत काय पडल्या? आज राज्य सरकार महागाईवर बोलत नाही, स्त्रीच्या वाढत्या स्त्रीच्या अत्याचारांवर बोलत नाही, महागाईवर बोलत नाही, बेरोजगारीवर बोलत नाही, एवढे खड्डे महाराष्ट्रामध्ये झाले आहेत. ह्या सगळ्या मुद्द्यांचं साईडला ठेवून आणि खरं तर सगळ्यात मोठा गोष्ट म्हणजे शिवछत्रपतींचा पुतळा जो आता तिथं विटंबना झाली, तो पुतळा कोसळला, त्या सगळ्या वातावरणाला बगल देण्यासाठी जाणून बुजून हे मॅटर पुढे आणलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि यामध्ये सर्व राज्य सरकारचे मंत्री देखील मला थेट आरोप आहे की त्यांच्या इशाऱ्यावरून हे गोष्ट होते. आणि त्याच्यानंतर भाजपचा तो दुसरा त्यांचा अल्पसंख्याकचा अध्यक्ष आहे तो अचानक तो बाडगा आज प्रकट झाला आणि नितेश राणे तू माझ्या मुलाची चड्डी एवढा आहे, तुझ्या हाय महाराष्ट्राचा अध्यक्ष होता तेव्हा कुठं झोपला होता? आणि या महाराष्ट्रातील हिंदू भाऊ इथला हा हिंदू समाज नेहमीच सगळ्यात मोठा सेक्युलर राहिलेला आहे. यांनी नेहमीच इथल्या मुस्लिम समाजाच्या लोकांना लहान भाऊ म्हणून त्यांनी त्यांचं नेहमीच संरक्षण केलं आहे. आणि तुमच्या त्या वक्तव्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातील संतप्त बहुजन हा संतप्त झाला होता आणि ही गोष्ट भाजपला कळाल्यानंतर हा अल्पसंख्याक समाजातला हाजी अराफत हा त्यांच्या पक्षातला बाडगा जो शाहनवाज हुसेन आणि तो पहिले कोण होता त्यांचा अजून एक मुख्तार अब्बास नकवीचं एक नवीन व्हर्जन महाराष्ट्रात बघायला मिळतंय, तो आज तिथे येऊन रात्री बोलत होता.
हे आयरवी नितेश राणेंना काही बोललं तर कुत्र्यासारखा अंगावर चावतळून जाणारे निलेश राणे आज त्या एक पत्रकारांनी रात्री मुंबईत प्रश्न विचारला की तुमचा तो बाडगा तुमच्याबद्दल असा बोलला पक्षाचा, तो नितेश राणे त्याला म्हणतो की आम्ही आमच्या पक्षातलं मॅटर आहे, आम्ही आमच्या पद्धतीने प्रदेशाध्यक्षासमोर बोलू. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की महाराष्ट्रात चाललं काय, कसली खिचडी पकवायचं काम होते. शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा हा पुरोगामी महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न कुणाकडून केला जातोय? या सर्व प्रश्नाची उत्तरं येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांनी जनतेबरोबर गुलीगत धोका केलेला आहे आणि ही जनता येणाऱ्या निवडणुकीत यांच्या बुक्कीत टेंगूळ आणेल हे मी सांगतो आणि याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मी मागणी करतो.